लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
223 Rahuri विधानसभा मतदारसंघामध्ये परवा 20 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पाडणार आहे. यावेळी प्रशासनाच्या वतीने सर्व मतदारांना आवाहन करण्यात येतं की मोठ्या प्रमाणामध्ये आपण मतदान केंद्रावर उपस्थित राहून मतदान करावं. याकरता आपल्याला मतदार ओळखपत्र, Aadhaar card, PAN card, driving licence यासारखे 12 प्रकारचे जे ओळखपत्र आयोगाने ठरवून दिलेली आहेत ते आपल्याला घेऊन येऊन आपल्याला मतदान करता येऊ शकतं. आपल्याला जर आपला मतदान केंद्र कोणतं आहे, त्यावेळेचा क्रमांक कोणता आहे याची जर माहिती पाहिजे असेल तर आयोगाच्या NVSP पोर्टलवर जाऊन आपण त्याची माहिती घेऊ शकता. दुसरी गोष्ट, आपले जे उमेदवार आहेत त्यांना आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, जाहीर प्रचाराचा कालावधी संपलेला आहे. त्यामुळे इथून पुढे कोणताही जाहीर प्रचार, रॅली, मोठ्या सभा या आता घेता येणार नाही आहेत. आपल्याला दारोदार प्रचार जो आहे तितकाच फक्त अलाउड आहे. त्या पलीकडे सोशल मीडियावर देखील आता मोठ्या प्रमाणात कोणताही प्रचार आपल्याला करता येत नाही. शेवटच्या 48 तासामध्ये खास करून मतदानाच्या दिवशी आपल्याला जर पेपरला देखील कोणती छापील जाहिरात द्यायची असेल त्याला जिल्हास्तरीय समितीची आपल्याला मान्यता घ्यावी लागते आणि त्यानंतरच ती जाहिरात देता येईल. कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणतीही पूर्वपरवानगी न घेता दिलेली जाहिरात ही कायद्याचा भंग ठरू शकते. आपल्याला माहिती आहे की मतदान केंद्रावर जी मोबाईलची जी परवानगी आहे ती कुणालाही दिलेली नाही आहे. याच्यामध्ये सर्व मतदारांना मी आपल्यामार्फत आवाहन करतो की कृपया मतदान केंद्रावर जाताना केंद्राच्या आत मोबाईल घेऊन जाऊ नये. आपले जे मित्रपरिवार असेल, सहकारी असतील, कुटुंबातील नातेवाईक असतील त्यांच्याकडे मोबाईल ठेवून आपण मतदान केंद्राच्या आत प्रवेश केला तरी काही हरकत नाही आहे. पण मतदान करताना मोबाईल वापरणं, व्हिडिओ काढणं आणि कोणत्याही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसचा वापर करणं याला आयोगानं बंदी घातलेली आहे. या प्रकारे जर कोणी मोबाईलचा वापर केला तर तो गुन्हा दाखल होऊ शकतो. मतदान प्रक्रियेचा भंग केला म्हणून केंद्राध्यक्ष आपल्याला केंद्राबाहेर देखील काढण्याचा मार्ग अवलंबू शकतात. त्यामुळे आमची सर्व मतदारांना विनंती आहे की कोणत्याही प्रकारे मोबाईल आपण वापरू नका. दुसरी गोष्ट, अनेक मतदारांना असं वाटतं की आपण मोबाईलमध्ये I card घेऊन येऊ शकतो आणि त्या ठिकाणी दाखवू शकतो, तर आमची सर्वांना विनंती आहे की ते सुद्धा अलाउड नाही आहे, त्याला परवानगी नाही आहे. तर आपण छापील स्वरूपातील जे काही आपलं I card आहे ते त्या ठिकाणी मतदान केंद्रावर घेऊन येऊ शकता. यावेळी झेरॉक्स सुद्धा आपल्याला अलाउड नाही आहे. जे ओरिजिनल ओळखपत्र आयोगानं ठरवून दिलेली अनेक सर्वसामान्य माणसांकडे असणारी ती सर्व ओळखपत्र आहेत, तर ती आपण मतदानाच्या दिवशी घेऊन यावी. त्यानंतर आपल्याला सांगू इच्छितो की 6 वाजता ज्यावेळी मतदारांच्या रांगा मतदान केंद्रावर असतात तर त्या सर्व मतदारांना आपण मतदान करू देतो. कुणी याबाबत कोणताही गैरप्रचार करण्याची आवश्यकता नाही. सर्व उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी यांना मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की 8 जरी वाजले तरी पण जे 6 वाजता रांगेत उभे असलेले मतदार आहेत त्या सर्वांना मतदान करता येणार आहे. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये एकदा मतदान संपल्यानंतर कुणीतरी उशिरा आला तर त्याला मतदानाची सुविधा उपलब्ध होणार नाही. तरी सर्व उमेदवारांना माझी कळकळीची विनंती आहे की आपल्याला जर याच्याबद्दल कोणतीही अडचण असेल किंवा कोणत्याही शंका असतील तर थेट निवडणूक निर्णय अधिकारी किंवा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा.
सोशल मीडियावर कुठली काळजी घ्यायला पाहिजे?
सोशल मीडियाबद्दल आयोगाच्या सूचना अशा आहेत की कोणत्या परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात जो प्रचार आहे त्याचं जे 48 तासांचा जो सायलेन्स पिरियड आहे तो सोशल मीडियाला सुद्धा लागू होतो. तर याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मोठ्या प्रमाणातला जो प्रचार आहे, बल्क SMS झाले किंवा बल्क सगळे जे काही मेसेजिंग आहे तर त्याला आयोगानं मनाई केलेली आहे. आपल्याला जे काही आत्तापर्यंतचा जो 48 तासांचा कालावधी आहे हा सायलेन्स पिरियड म्हणून गणला जातो. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा मोठ्या प्रमाणातले याचे जे बल्क SMS किंवा जे सोशल मीडियावरचे जे प्रचार आहेत त्याला आता इथपासून बंदी झालेली आहे. आपल्याला ज्या काही आता छापील स्वरूपातल्या फक्त ज्या काही जाहिराती असणार आहेत त्याला जिल्हास्तरीय समितीची मान्यता घेतल्यानंतरच त्या पब्लिश करता येतील. मोजणी सुरू होणार आहे. त्यानंतर सुमारे 15 ते 20 मिनिटांनंतर आपण EVMची मतमोजणी सुरू करणार आहोत. पहिले जे 1-2 राऊंड्स आहेत तर त्याच्याकरता आपल्याला 30-30 मिनिटं लागू शकतात, म्हणजे जवळपास 9:30 वाजेपर्यंत आपले 2 EVMचे राऊंड्स आलेले असतील. त्यानंतर पुढचे जे 20 राऊंड्स आहेत त्याकरता प्रत्येक राऊंडला हार्डली 20 मिनिटं लागतील असा आमचा अंदाज आहे. त्यामुळे एका तासामध्ये 3 राऊंड व्हायची शक्यता आहे. म्हणजे 9:30 नंतर 7 तास मध्ये मतमोजणी प्रक्रिया पार पडण्याची शक्यता दाट आहे. याचा अर्थ आपली जवळपास 5 वाजेपर्यंत बहुतांश मतमोजणी प्रक्रिया पार पडेल. त्यानंतर आपली VVPATच्या चिठ्ठ्यांची मोजणी देखील त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे संपूर्ण अंतिम निकाल जाहीर व्हायला 7 ते 8 वाजू शकतात आणि नंतर जे उमेदवारांना द्यायचे जे सर्टिफिकेट आहे हे याला जवळपास 9 ते 10चा वेळ होऊ शकतो. बाकी ज्या ट्रेंड्स आहेत त्या जवळपास 4 ते 5 वाजेपर्यंत सर्व EVMची मोजणी पूर्ण झाल्यानंतर त्या क्लिअर होऊ शकतील.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.